आपण या व्हिडिओमध्ये ऐकत आहोत तीकनिपातमधील हत्थक सुत्त. याच्यातील कथा आहे सुखाची झोप. एकदा तथागत सम्यक संबुद्ध आडवीत गोमार्गावर सिरसवनात पानाचे अंथरूण टाकून राहत होते. त्यावेळी हस्तक मानवकाने भगवंतास तिथे बसलेले पाहिले. पाहून तो तथागतांजवळ जाऊन अभिवादन करून एकीकडे बसला आणि तथागतांना म्हणाला, भगवान, आपण सुखाने तर झोपला होतात ना? तेव्हा तथागत त्याला म्हणतात, हो कुमार, मी सुखात झोपलो होतो. जे लोक सुखात झोपतात ना, त्यामधील मी एक आहे. तेव्हा तो मानवक तथागतांना म्हणाला, भंते, ही हेमंतातील शीतल रात्र, हिमपाताची वेळ आणि त्यातली त्यात अंतराष्टाका आहेत. गाईच्या खुरांनी कडक झालेली जमीन आणि त्यातली त्यात खरबट जमीन, पानांचं पातळ आसन. भगवान, झाडाचे पानं पानं विरळ आहेत, पातळ आहेत व काषाय वस्त्रही थंडच आहेत. चोहीकडून येणारी हवाही थंडच आहे. तरी पण भगवान, तुम्ही म्हणता की हो कुमार, मी सुखाने झोपलो म्हणून. तेव्हा तथागत सम्यक संबुद्ध त्या मानवकाला म्हणतात, तर कुमार, मी तुलाच विचारतो, तुला जसं जमेल तसं मला उत्तर देशील. तर कुमार, कोण्या एका गृहपती पुत्राचा लिपलेला, सारवलेला, वारा न येणारा, दरवाजा बंद असलेला, खिडक्या बंद असलेला कुटागार असावा. तिथे चार चार बोट उंच नरम अंथरलेली, त्यावर गुदगुदीदार नरम नरम कालीन अंथरलेली, त्यावर पांघरण्यासाठी उत्तम कदली मृगचर्म अंथरलेला, दोन्हीकडून लाल लाल उशा ठेवलेला, त्यावर वितानवाला पलंग असावा, तेलाचा दिवा जवळ असावा, चार सुंदर भार्या तिथे सेवेसाठी असाव्यात, असं तुला वाटतंय ना? आणि इतके असल्यावर तो किती सुखाने झोपेल असे तुला वाटतंय ना कुमार? तेव्हा तो मानवक तथागतांना म्हणाला, हा भंते, तो सुखाने झोपेल. जे लोक सुखाने झोपतात त्यामध्ये हा एक झोपणारा असणार. त्यावर तथागत सम्यक संबुद्ध त्या मानवकाला म्हणतात, तर तू अशा जीवनाला सुख समजतोस काय कुमार? पण समजून चल की जर त्याच्याजवळ हे सर्व आहे, पण त्या गृहपती अथवा गृहपती पुत्रास रागाने उत्पन्न होणारा कायिक किंवा मानसिक परिदाह उत्पन्न होत असेल, तर तो त्या रागयुक्त परिधानाने जळत असलेल्या दुःखामुळे सुखाने झोपेल काय की दुःखाने झोपेल? तेव्हा तो मानवक म्हणाला, भंते, तो दुःखाने झोपेल. तथागत म्हणतात, तर कुमार, तो गृहपती अथवा गृहपती पुत्र ज्या रागास परिहाने जळत असलेल्या दुःखात जर झोपले असेल तर त्याला झोप येत नसेल. तो त्या तू समजतोस तू सुखी पलंगावर असूनही तो दुःखीच असेल. पण कुमार, तथागताचा राजक परिदाह तर केव्हाच नष्ट झालेला आहे, म्हणून मी सुखात झोपतो. परिनिवृत्त मुक्त अरहंत नेहमी सुखात झोपतो, ज्याने शीतल स्वभाव उपाधिरहित कामवासनेत लिप्त नाही, सर्व आसक्तींना विच्छिन्न करून भीतीपासून दूर झालेला आहे. जो मनात शांती प्राप्त करून उपशांत झालेला तो नेहमी आणि कुठेही सुखातच झोपतो. म्हणून कुमार, मी त्यापेक्षाही अधिक आणि अत्यंत सुखात झोपतो. माझ्यासारखा दुसरा कुणीच सुखात झोपत नाही. तेव्हा मानवक म्हणाला, साधू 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 भगवान, खरोखरच आपण सर्व सुखी आहात.